आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. होम लोनबाबत आपण महत्त्वपूर्ण माहिती बघत आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. SBI home loan 2024 SBI बँकद्वारे 50 लाख रुपयापर्यंतचे होम लोनसाठी किती द्यावं लागेल EMI हप्ता, पहा सविस्तर. घर बांधणे हे प्रत्येकाचे स्वप्न असते. प्रत्येकांचे घराचे स्वप्न पूर्ण होत नाही, कारण आर्थिक अडचणीमुळे बऱ्याच समस्यांना सामोरे जावे लागते. परंतु आता काळजी करण्याची गरज नाही, कारण आता SBI बँकद्वारे 50 लाख रुपयापर्यंतचे होम लोन तुम्ही घेऊ शकता. स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या ग्राहकांना car loan, home loan, personal loan, business loan, student loan इत्यादी अनेक प्रकारची कर्जे उपलब्ध करून देते. आजच्या लेखात आपण गृहकर्जाची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत. लेख शेवटपर्यंत ठेवा, जेणेकरून तुम्हाला ह्या कर्जाचा लाभ सहज मिळू शकेल. जर तुमचे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खाते असेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. SBI गृहकर्जाचा व्याजदर स्टेट बँक ऑफ इंडियाकडून 50 लाख रुपयाचे गृहकर्ज घेऊ शकता. तुम्ही 25 वर्षापर्यंतचे गृहकर्ज घेऊ शकता. बँक ऑफ इंडिया जर तुम्ही 50 लाख रुपयापर्यंतचे गृहकर्ज घेतले तर तुम्हाला रुपये 68,76,913 व्याज म्हणून द्यावे लागतील. जर तुम्ही SBIकडून 25 वर्षासाठी 50 लाख रुपयापर्यंतचे गृहकर्ज घेतले तर तुम्हाला 8.30% व्याजदर मिळेल आणि तुमची मासिक EMI 39,590 रुपये असेल. स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या ग्राहकांना अतिशय स्वस्तात गृहकर्ज देत आहे. तुमचा EMI हा तुमच्या सिबिल स्कोअरवर अवलंबून असतो. होम लोनसाठी लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, पगार स्लिप, ओळखपत्र, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला आणि मागील 6 महिन्याचे बँक स्टेटमेंट करा. अर्जदाराला प्रथम स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. जर तुम्हाला गृहकर्ज असेल तर गृहकर्ज क्षेत्रावर क्लिक करा. त्यानंतर दिलेल्या मार्गदर्शक तत्त्वे काळजीपूर्वक वाचा, जेणेकरून तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाकडून सहजतेने गृहकर्ज घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही गृहकर्जासाठी अर्ज करू शकता. कृपया तुमच्या जवळच्या शाखेत एकदा संपर्क साधा, जेणेकरून तुम्हाला तुमचे गृहकर्ज सहज मिळू शकेल. लोन इंटरेस्ट रेट चार्ट 1/5/2023चं. ज्याचा सिबिल 750 असेल त्यांना 10.90%, 700 ते 749 सिबिल असेल तर 11.10% आणि 650 ते 699 सिबिल असेल तर 11.20%, 550 ते 649 सिबिल असेल तर 11.30%, NTC NO CIBIL score तर त्यांना 11.10% अशा प्रकारे इंटरेस्ट रेट आहे. हा चार्ट Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता.